राजेंद्र छबुराव पैठणकर, मौजे लहित, तालुका येवला यांच्या चिनी पद्धतीने आणि एस आर टी पद्धतीने मका लागवड प्लॉटवरती आलेला आहे. पहिले त्यांची आपण ओळख करून घ्या. तुमचं नाव काय?
राजेंद्र छबुराव पैठणकर, राहणार लहित, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
तुम्हाला सर्वात महत्त्वाची माझी पण मी ओळख करून देतो. मी हरिभाऊ खोमणे, सहाय्यक कृषी अधिकारी जायदरे. तर तुम्हाला ही एस आर टी पद्धतीने चिनी पद्धतीने मका लागवड करणे ही संकल्पना कशी सुचली?
आता हे मी नेहमी कृषी अधिकाऱ्यांच्या संपर्कात असताना असं बघायला मिळालं की याने उत्पादन वाढतं असं, ठीक आहे नाही, मग त्या दृष्टीने मी प्रयोग करायचं ठरवलं.
मग तुम्ही ह्या मा चिनी पद्धतीने मका लागवडीने तुमचं रोपसंख्या वाढते, मग किती रोपसंख्या वाढते तुम्ही असं वाटतं?
साधारणतः आपण रेग्युलर जी पेरणी करतो त्याच्यात सत्तावीस हजार ते पंचवीस हजार अशी रोपांची संख्या असते, परंतु जेव्हा चायना पद्धतीने आपण लागवड करतो तर ती संख्या एकतीस हजार बत्तीस हजारापर्यंत जाते.
मग तुम्हाला असं वाटत नाही का ह्याचा बियाणाचा खर्च वाढतो?
बियाणाचा खर्च वाढतो, परंतु प्रत्येक झाडाला एक बिटी जरी धरली आणि तिचं दोनशे ग्रॅम जरी वजन धरलं तर सहजपैकी पन्नास क्विंटलपर्यंत ते ॲव्हरेज जातं असं मला वाटलं आणि मग काही हरकत आहे करायला.
आणि त्याचं मग तुम्हाला हे खत व्यवस्थापन कसं करणार तुम्ही? आणि इतर मक्यापेक्षा खत व्यवस्थापन आता हे तुम्ही चिनी पद्धतीने मका लागवड केली, खत व्यवस्थापन करताना तुम्हाला डबल खत खताचा डोस द्यावा लागेल काय?
खताचा दवा डोस हा जास्तच द्यावा लागणार आहे, पण त्यातल्या त्यात मी आहे ना ही नैसर्गिक शेती करण्याचं ठरवलं आहे या वर्षापासून, जसं आपल्या शासनाचं धोरण आहे म्हणून, तर मग त्याला मी जीवामृत वगैरे दे देतोय आणि म्हणून फारसा असं जास्त खत देण्याची मला आवश्यकता वाटत नाही.
याच्यानंतर आमच्या कृषी विभागाचेच राम निंबाळकर, सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक, ते काय तुम्हाला प्रश्न विचारणार आहेत.
नमस्कार, माझं नाव राम निंबाळकर, सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक, तालुका येवला. भाऊ, आता ह्याच्यामध्ये तंत्रज्ञानामध्ये तुम्हाला काय म्हणजे किती उत्पन्न येईल किंवा काय वाटतं, असं काय याच्यात अपेक्षा आहे का, किंवा हे तुम्हाला काय फायदा होईल?
आता रेग्युलरप्रमाणे ना आपलं उत्पादन पंचवीस तीसच्या पुढे माझं कधी झालेलं नाही, परंतु जेव्हा मी अभ्यास केला कृषी विभागातून येणाऱ्या वेगवेगळ्या क्लिप्स, त्याचा अभ्यास केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की हे पन्नास प्लस व्हायला काही अडचण नाही आणि म्हणून मग मी आवर्जून हा प्लॉट उभा केलेला आहे.
आता तुम्हाला जे तंत्रज्ञान ह्याची माहिती तुम्हाला सोर्स कुठून भेटला बुवा, म्हणजे हे तुम्हाला तंत्रज्ञानाची माहिती कुठून भेटली?
आता याचा सोर्स आहे ना मी यूट्यूबवर बघूनच सगळं अवगत केलं.
तर हे होते राजू भाऊ.
याच्यानंतर मला असं आणखी विचारायचं आहे, एस आर टी तुम्ही ह्याच्यामध्ये एस आर टी पण वापरलेली आहे. एस आर टीमध्ये तुम्हाला टेक्नॉलॉजी जी वापरली, एस आर टी टेक्नॉलॉजी वापरली आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय रिझल्ट आहे आणि कशी काय एस आर टी वापरल्यामुळे काय फायदे झाले नवीन?
आता याच्यामध्ये काय आहे भाऊ, हे सगळे ना हे साडेचार फुटाचा बेड आहे आणि त्याच्या साडेचार फुटामध्ये दोन लाईनी आपण केलेल्या आहे आणि दोन झाडांमधलं अंतर हे अठरा इंच आहे आणि अठरा इंचावर प्रत्येक ठिकाणी दोन दोन दाणे आपण टोकन यंत्राच्या साहाय्याने टोकन केलेले आहे. त्याच्यामुळे अचूकतेने झाडांची संख्या झालेली आहे. आणि एस आर टीमध्ये ना जीवाणूंची संख्या वाढते, आहे का नाही, मशागत थांबल्या जाते ना, आणि म्हणून त्याचे बेड तयार केलेले आहे. आणि त्या बेडवर जेव्हा मी आता तीन वर्षापासून एस आर टी करतोय तर माझ्या लक्षात असं आलं की रोगराईचं प्रमाण कमी झालेलं आहे. झाड असं टवटवीत दिसतंय. आता तुम्हालाही बघायला मिळत असेल, झाडाची एकदम निरोगी असं वाटतं. औषधाचं प्रमाण कमी झालं, खतांचं प्रमाण कमी झालं आणि जमीन भुसभुशीत व्हायला सुरुवात झाली.
मला आणखी असं विचारायचं आहे, दोन हजार चोवीसला तुम्हाला आत्मांतर्गत उत्कृष्ट शेतकरी किंवा आदर्श शेतकरी हा पुरस्कार मिळाला, त्याच्यातून तुम्हाला काय पुरस्कार मिळाला?
त्याच्यातून मला खूप उत्सुकता निर्माण झाली. अरे आपण सर्वसाधारण थर्ड क्लास माणूस आणि कृषी विभागाने, आत्मा विभागाने आपल्याला एवढं मोठं केलं, म्हणजे कशासाठी केलं, तर मी काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न करतोय, वेगळं शिकण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या दृष्टीने मला खूप आनंद झाला. आणि मग आता मी वेगवेगळ्या